आपल्याच माध्यमातून आमच्या शिवसैनिकांना माहिती मिळाली आहे की आदित्यजी ठाकरे साहेब Kalyan लोकसभा लढवणार आहेत आणि Kalyan लोकसभा हा शिवसेनेचा पारंपरिक पारंपरिक मतदारसंघ आहे. आदित्यजी ठाकरे साहेब आमचे नेते आहेत आणि ते Kalyan लोकसभा लढवत असतील तर नक्कीच आम्हाला कार्यकर्ता म्हणून आम्हा शिवसैनिकांना सगळा आनंद आहे आणि ती लोकसभेची सीट आम्ही शंभर टक्के Kalyan लोकसभेची सीट शिवसेना निवडून आणणार.
आदित्य साहेब ठाकरे यांनी वरळी मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवलेली आहे आणि त्या वरळी मतदारसंघातले दोन आमदारांचा बळी त्यांनी घेतलेला आहे. एक तर आमचे आहेर सचिन आहेर साहेब आणि दुसरे सुनील शिंदे आमदार, या दोघांचा बळी घेऊन ते वरळीला आमदार झालेले आहेत. Kalyan लोकसभा हा श्रीकांत शिंदे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी कार्यसम्राट म्हणून श्रीकांत शिंदे साहेबांची ओळख आहे. त्यामुळे Kalyanमध्ये त्यांनी त्यांचं डिपॉझिट पण वाचवावं इतकं काम श्रीकांत शिंदेंनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे हे स्वप्न जे बघण्याचं काम आहे हे ठाकरे गटाने सोडावं. त्यांनी साधं त्या ठिकाणच्या नगरसेवकाच्या सीट निवडून आणून दाखवाव्यात याचं चॅलेंज आमचं त्यांना आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.